मित्रो नमस्कार. शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण आता उभे आहोत ते श्री गजानन तार जाळी कंपनी, श्री वजाळे यांची ही कंपनी आहे. आणि इथे शेताला जे फेन्सिंग केलं जातं त्या फेन्सिंगची ऑर्डरप्रमाणे हे जाळी तयार करून देतात. इथे ही जाळी जी आहे ही तयार करणं सुरू आहे. एक साधारणतः अडीच बाय अडीचचा गाला, पन्नास फूट लांब आणि पाच फूट हाईट अशी ही जाळी सध्या तयार होते आहे. यासाठी हा जी आय तार वापरला जातो. इथे हे काम सुरू आहे सध्या. याची ही मशीन आहे, इलेक्ट्रिकवर सगळं हे काम चालतं. आणि हा तार इथून अशा पद्धतीने येतो, पुन्हा या बेअरिंगवरून तो या पद्धतीने इथे गुंफला जातो. मोठं मेहनतीचं काम आहे. त्याच्या खाली ॲक्सिलेटर त्यांच्या पायात आहे. एक पन्नास फुटाचा रोल हा तयार होतो. पाच फूट हाईट, पन्नास फूट लांबी. आणि याचे भाव पण थोडे फ्लेक्झिबल असतात, डिपेंड्स अपॉन मार्केट. सध्या जे आहेत पंच्याहत्तर रुपयावरून वाढून थोडे अठ्याहत्तर रुपयांपर्यंत रेट गेलेले आहेत. एक बंडल साधारणतः तेहतीस किलो ते पस्तीस किलोच्या दरम्यान होतं आणि अठ्याहत्तर रुपये पर के जी प्रमाणे जर आपण त्याचा हिशोब लावला तर ते एकोणतीसशे ते तीन हजाराच्या आसपास ते बंडल होईल. काटेरी तारापेक्षा जाळी जी असते ही थोडी मजबूत आणि टिकाऊ राहते. लाईफ पण याची जास्त होते आणि तार तरी तुटून पडण्याची किंवा कोणी वाकून आतमध्ये येण्याची शक्यता असते. जाळीमध्ये त्या कुठल्याच गोष्टी राहत नाहीत. त्यामुळे जाळीचं कंपाऊंड हे थोडं खर्चिक जरी असलं तरी ते अधिक सुविधायुक्त असतं. पिकाचं रक्षण त्यामुळे अधिक चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि विशेष म्हणजे रानडुकरांचा जो हैदोस होतो तो तारातून आपल्याला रोखता येत नाही, पण जाळीच्या कंपाऊंडमधून मात्र त्याला शंभर टक्के आळा बसतो.
हा सगळा नजरेचा, जजमेंटचा खेळ आहे, कारण ही तार निघाल्यानंतर ती रोटेट होऊन पुढे जाईल आणि शेवटच्या टोकाला ती गेली की इकडे कट केले जाईल. त्यामुळे याची वीण घालताना ती मोठी अचूक घालावी लागते. आणि त्यानंतर हे वरचे जे टोक आहेत, जे टोकदार राहिले आहेत, याला त्याचं एक विशेष इन्स्ट्रुमेंट आहे, पाना आहे, त्या पाण्याने ते जे आहेत या पद्धतीचे लॉक नंतर दिले जातात. वरून त्याला हे लॉक केलं जातं. इथपर्यंत हे लॉक करत आणलेलं आहे आणि पुढे हे लॉक करायचं राहिलं आहे. तर शेताच्या कंपाऊंडची जाळी जी आहे ती साधारणतः अशा पद्धतीनं तयार होत असते.